अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत तर ते म्हणजे बघा, गुरुचरित्र पारायण करताना आपण कोणत्या नियमांचे पालन करणं खूप गरजेचं असतं, तेच नियम आपण या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. आता गुरुचरित्र पारायण करताना आपल्याला कडक नियम पाळावे लागतात. आपण जर मनोभावे नियम पाळून पारायण केले तर आपल्या मनातील मग जी काही इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होते. श्री गुरुदत्ताची कृपादृष्टी आपल्यावर व्हावी यासाठी पारायण आधीच काही गोष्टी ठरवून मगच पारायण करायला सुरुवात केली पाहिजे. कोणत्या गोष्टी पारायण सुरू करण्यापूर्वी लक्षात ठेवणं गरजेचं आहे याबद्दल आपण सविस्तररित्या जाणून घेऊयात. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता गुरुचरित्र पारायण 3 दिवस, 7 दिवस किंवा 11 दिवसांचे करता येते. आपल्या इच्छेनुसार आपण हे पारायण किती दिवसाचे करावे हे प्रत्येकाने बघा आता हे ठरवायचं असतं. कारण की कोणी 3 दिवसाचं करल, कोणी 7 दिवसाचं करल. आता हे ज्याचं त्याचं वैयक्तिक मत राहिलं. आता पारायणाची सुरुवात कोणत्याही दिवशी करू शकता, पण शनिवार, गुरुवार किंवा पुष्य नक्षत्र असल्यास खूपच शुभ मानले जाते. बघा, गुरुचरित्र पारायणाची मांडणी कशी करायची? गुरुचरित्र पारायण ही एक अत्यंत शुभ आणि फलदायी पूजा आहे, जी श्री स्वामी समर्थ महाराज आणि दत्तगुरूंच्या कृपेसाठी केली जाते. या पूजेची मांडणी योग्यच पद्धतीने झाली पाहिजे बघा, जेणेकरून आपण केलेल्या पारायणाचं, पूजेचं फळ आपल्याला मिळेल पूर्ण. तर आता पूजेची तयारी, सगळ्यात अगोदर आपलं देवघर स्वच्छ धुवून आणि पुसून घ्या. आता पूजेसाठी लागणारं साहित्य देखील आपण म्हणजे अगदी सविस्तर व्हिडिओ आहे बघा. स्वच्छ कपडे, पाट, चौरंग, स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा दत्तगुरू महाराजांचा फोटो, गुरुचरित्र ग्रंथ, दिवा, तूप, हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म, तांदूळ आणि सुपारी. आता यासाठी आपल्याला लागणार आहे कलश, तांबे, शंख आणि घंटा, आसन, नैवेद्य. मग बघा, दीप, अगरबत्ती, आरतीसाठी आपलं एक पूजेचं ताट, दानधर्म साहित्य, धान्य, वस्त्र, दक्षिणा असं हे सर्व साहित्य आपल्याला लागणार आहे बघा. आता सगळ्यात अगोदर दिवा लावून घ्यायचा असतो बघा, कोणतीही पूजा करायच्या अगोदर. त्यासाठी आपल्याला गाईच्या तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. नंतर हळदी, कुंकू, फूल, अक्षदा वाहून घ्यायचे आहेत.
आपल्या पहिल्या 3 बोटांनी भस्म आपल्या कपाळाला, छातीला देखील लावायचा आहे. नंतर आपल्याला कलश स्थापना करून घ्यायची आहे. शुद्ध पाण्याने भरलेला तांब्या घेऊन त्यात हळद, कुंकू, अक्षदा, फूल टाकायची, एक सुपारी टाकायची, त्यावर विड्याची 5 पाने किंवा 7 पानं ठेवलं तरी देखील चालतात. गणपती बाप्पांच्या शेजारी चौरंगावर थोडेसे तांदूळ ठेवायचेत आणि त्यावर कलश स्थापित आपल्याला करायचा आहे बघा. आता कलशावर खालून वर आपल्याला कुंकवाने रेषा काढायच्यात आणि त्यांची देखील पूजा करायची आहे. नंतर स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल तर त्यांची पूजा, असेल दत्तगुरू महाराजांचा फोटो तर त्यांची पूजा. आपल्या देवघरातील दत्तगुरूंची मूर्ती जर नसेल तर सुपारी ठेवावी. तांब्याच्या देवपूजेच्या प्लेटमध्ये थोड्याशा अक्षदा घेऊन मूर्ती ठेवावी. दत्तगुरूंना शुद्ध पाणी, पंचामृत स्नान घालावे. त्यानंतर पुरुष सुक्ताचा अभिषेक करावा. अभिषेक झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यावी आणि त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, फुले, भस्म अर्पण करावा. आता गुरुचरित्र पारायणाची पूजा कशी करावी? गुरुचरित्र पूजा मांडणी करताना शांततेने आणि व्यवस्थित लक्ष देऊन करावी, कारण पूजा विधीमध्ये काही कमी राहिल्यास पूजा मात्र म्हणजे आपण बघा मग कितीही काटेकोर नियमाचे पालन करा, मात्र फळ मिळणार नाही. देवघरातील शंख आणि घंटा घ्यावा. उजव्या हाताला शंखाची आणि डाव्या बाजूला घंटेची स्थापना करावी. शंखाला गंध लावावा आणि घंटेला गंधाक्षता आणि फुले व्हावे. कलश ज्या ठिकाणी स्थापन केले आहे त्यांच्यासमोर जोड पानावर एक सुपारी, हळकुंड आणि एक बदाम ठेवा. आता हळकुंड पूजेमध्ये कधीही बी बघा लेकूरवाळ्याच हळकुंडाचा वापर करायचा चांगला असतं. पूजा सुरू असताना मनातल्या मनात गुरु दत्तात्रयांचा मंत्र किंवा श्री स्वामी समर्थ मंत्र आपण हा मंत्राचा नामजप चालूच राहू द्यायचा आहे. आता स्वामींचा फोटो, नवनाथ महाराजांचा फोटो, गुरुदत्तांचा फोटो पंचोपचार पूजा करून घ्यावी. त्यांना हळद, कुंकू, अक्षता, गंधाक्षता, फुले वाहून भस्म आणि फुलांचे हार घालावेत. जो फोटो तुमच्याकडे असेल त्या फोटोची पूजा करावी. सगळेच फोटो ठेवणे गरजेचे नाही किंवा तुम्ही ज्या देवाच्या नावाने गुरुचरित्र पारायण करत आहात त्या देवाचा फोटो ठेवावा. आपल्यासाठी आणि दत्त महाराजांसाठी आसन ठेवावे. दत्त महाराज पारायणाच्या वेळी फेरी मारत आपले वाचन श्रवण करतात अशा दत्तभक्तांची भावना आहे. चौरंगाच्या पुढे एक पाट किंवा चौरंग ठेवावा. गुरुचरित्राच्या पोथीसाठी हे आसन आहे. रोज पोथी वाचन करताना आसनावरच ठेवून वाचन करावे. पाटावर स्वच्छ वस्त्र ठेवावे, त्यावर थोडी अक्षदा आणि गुरुचरित्राची पोथी ठेवावी. पोथीची पंचोपचार पूजा करावी, म्हणजे हळद, कुंकू, अक्षता, नंदाक्षता आणि फुले वाहून सरस्वती नम मंत्र जपावा. रोज वाचन सुरू करण्यापूर्वी पोथीची पूजा करावी आणि मगच वाचन करावे. पोथी उचलून हातात घेऊ नये, आसनावरच ठेवून तिचे वाचन करावे. वाचन झाल्यावर पोथी स्वच्छ वस्त्रात झाकून ठेवावी किंवा तशीच उघडी देखील ठेवू शकता. अखंड दिवा लावून घ्यायचा आहे आणि तो पारायणाच्या काळात विझू देऊ नये. चुकून वाऱ्याने किंवा अनावधानाने दिवा विझला तर दत्त महाराजांची क्षमा मागून पुन्हा दिवा लावून घ्यायचा. पोथीचे पूजन आणि दिवा लावून घेतल्यानंतर श्री स्वामी समर्थ किंवा दत्त महाराजांच्या मंत्राचा एक माळ जप करावा. गायत्री मंत्र जपून वाचनाला सुरुवात करावी. जर तुम्ही 7 दिवसाचे पारायण करत असाल तर बघा त्यानुसार आपल्याला 1 ते 9 अध्याय, दुसऱ्या दिवशी 10 ते 21 अध्याय, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय आणि सातव्या दिवशी दत्त जयंती 44 ते 53 अध्याय वाचावेत. रोज वाचन झाल्यानंतर सकाळ संध्याकाळ गुरुचरित्राच्या पोथीला आणि दत्त महाराजांना घरात बनवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवावा. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही वेळा आरती करावी. आता बघा, गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन विधी आणि उद्यापनानंतर काय करावे. गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन करताना या गोष्टी लक्षात ठेवा. दत्त जयंतीचा उद्यापनाचा शेवटचा दिवस असतो, त्या दिवशी संपूर्ण अध्याय वाचावेत. लक्षात ठेवा की हा शेवटचा दिवस म्हणजे उपवासाचा आहे. उद्यापन दुसऱ्या दिवशी करावे. उपवासामुळे आणि थकल्यामुळे उद्यापन दुसऱ्या दिवशी करणंच बघा योग्य ठरेल. उद्यापनाच्या दिवशी सकाळी अगदी लवकर उठून स्नान वगैरे करून स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला या दिवशी बघा घरात आणि आपण ज्या ठिकाणी समजा पूजा मांडली होती त्या ठिकाणी सुगंधी धूप लावायचा आहे, फुले वाहून घ्यायची आहेत. पूजा साहित्याची देखील बघा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे आणि या दिवशी आपल्याला आवर्जून पुरणाचा नैवेद्य तयार करायचा आहे आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये आवर्जूनच करायची आहे. बघा, एकूण 5 नैवेद्य आपल्याला तयार करायचे असतात. आता दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी, आपल्या कुलदेवतेसाठी, गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि एक म्हणजे आपल्या गोमातेसाठी. आता पूजा पूर्ण झाल्यानंतर आपल्याला बघा गाईचा नैवेद्य गाईला खाऊ घालायचा आहे. त्यानंतर आता उरलेले जे काही नैवेद्य आहेत समजा घरातील सदस्यामध्ये वाटून द्यायचे आणि आरती करावी. शक्य असल्यास एका पाहुणे जोडप्याला किंवा एका सव्वाशेर पिठाची भाकरी दान करा. दारावर आलेल्या भिक्षुकांना रिकामा हात पाठवू नका. आता उद्यापनानंतर पूजा साहित्य जसे आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंधाक्षता आणि फुले वाहा आणि त्या ठिकाणची पूजा आपल्याला हलवायची असते. आता पूजा साहित्याचे विसर्जन, कलशातून तांब्यात घेतलेले पाणी घराच्या आजूबाजूला शिंपडायचे, नारळ फोडून प्रसाद बनवायचा, सुपारी, हळकुंड, बदाम आणि विड्याचे पानं आपल्याला विसर्जित करायचे असते. श्री स्वामी समर्थ ओम राम चिरंजीवी नम दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जप. आता बघा, आपण म्हणजे सर्वच स्वामी भक्तांना पडलेला प्रश्न आहे, पारायण किती दिवसाचे करावे? श्री गुरुचरित्र पारायण तुम्ही 3, 7 किंवा 11 दिवसाचे करू शकता. पण बघा, 7 दिवसाचे पारायण केलेलं चांगलं राहील. श्री गुरुचरित्र पारायण कोणत्या वेळी करावे? पारायण करण्यासाठी सकाळची 4 नंतरची वेळ अतिशय चांगली आहे. परंतु काही कारणास्तव जर समजा बघा आपल्याला शक्य झालं नाही याच वेळेमध्ये करणं, तर आपण दिवसभरामध्ये कधीही करू शकतो. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला पारायण करायचं नाही, कारण की ही जी वेळ असते ती दत्तगुरूंची भिक्षेची वेळ असते. मनात फक्त श्रद्धा आणि भाव हवा, बाकी कोणत्याही वेळी केले तरी त्याचे फळ हे मिळतेच. तर बघा, अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायणाचे जे काही नियम आहेत ते सविस्तररित्या जाणून घेतलेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.